आहे.
Okay, okay.
या सगळ्यामध्ये आम्ही जेव्हा ते नाटक बघायला गेलो, पहिली दोन नाटकं झाल्यानंतर तिसरं नाटक हे प्रभू श्रीरामचंद्र आणि सीतामातेवर आधारित होतं. त्यावेळेला जे बघितलं आम्ही की सीतामातेचं जे पात्र सादर करत होता तो सिगरेट मारताना ऑन स्टेज दिसत होता. सगळ्यात पहिले तर विद्यापीठ कॅम्पसमध्ये, या विद्यापीठाच्या प्रांगणामध्ये कुठेही स्मोकिंग किंवा ड्रिंकिंग अशा गोष्टींचा थारा दिला नाही पाहिजे आणि त्यांनी ऑन स्टेज पब्लिक कार्यक्रमामध्ये या गोष्टींचा सगळा उल्लेख केलेला. त्याचबरोबर सीतामातेचं पात्र एक अश्लील भाषेमध्ये शिव्या देत होता. अशा बऱ्याचशा शिव्या, म्हणजे एक दोन आम्ही समजू शकतो, पण त्याच्यानंतर सुद्धा चालूच राहिलं. आम्हाला सुरुवातीला असं वाटलं की कुठल्या तरी प्रेक्षकांमधनं शिवी दिलेली, पण नंतर असं लक्षात आलं की प्रत्येक पात्र जिथं त्या नाटकामधलं आहे ते शिव्या देतं. त्याचबरोबर आम्ही ह्या सगळ्या नाटकाचा जेव्हा विरोध करण्यासाठी उठलो त्यावेळेला आमचे कार्यकर्ते स्टेजवर गेले. त्या स्टेजवर गेल्यानंतर त्यांचं मत, आमचं कार्यकर्त्यांचं मत आम्ही त्या प्राध्यापकांना सांगत असताना तिथे अचानक ते जे ललित कला केंद्राचे विद्यार्थी होते ते आमच्या अंगावर धावून आले. त्यांच्याबरोबर कुदळ, फावडी आणि दांडकं होतं. हे सगळे व्हिडिओमध्ये स्पष्ट दिसतंय. आता जर असा विषय असेल, कुठल्याही नाटकामध्ये कुदळ आणि फावडं हे आधी वापरलं गेलं नव्हतं. म्हणजे तीन नाटकाचे प्रयोग होते, तिन्ही नाटकामध्ये या ती या गोष्टींचा काही संबंध नसताना ते स्टेजवर आले कसे? हे प्री प्लॅन्ड आहे. त्याच पद्धतीने अशा प्रकारचं मुद्दामून श्रीरामचंद्र आणि सीतामातेचं कशा पद्धतीने समाजामध्ये विकृतीकरण केलं जाईल अशा पद्धतीचे हे काम मुद्दामून करताना आम्हाला दिसलेले आणि त्यांनी ठरवून प्री प्लॅन करून हे सगळी जी हत्यारं असतील त्यांची ती तिथं स्टेजवर ठेवली होती, कारण त्यांना माहिती होतं आमचं नाटक हे आक्षेपार्ह आहे आणि त्यामुळे आम्ही जेव्हा जाऊ तेव्हा हा विरोध होणार आहे आणि विरोध झाल्यानंतर जे विरोध करतील त्यांना मारायचं या हेतूनीच त्यांनी सगळा हा प्लॅन तयार केलेला होता. जर एका बाजूला अभाविपकडनं जेव्हा आम्ही गणपतीमध्ये एक चारुदत्त आपळेंचं कीर्तन ठेवलं होतं त्यावेळेला विद्यापीठाकडनं अचानक एक पत्रक निघतं की चारुदत्त आपळेंचं कीर्तन कॅन्सल होणार आहे, तुम्हाला त्यासाठी परवानगी नाकारल्या गेलेली आहे. आणि अशा पद्धतीची गोष्ट विद्यापीठाच्या एका विभागाकडून होतीये, त्याला त्या एच ओ डीचं समर्थक समर्थन आहे. एच ओ डी सरांची सगळ्यात महत्त्वाची यामध्ये भूमिका आहे, कारण गेल्या दोन महिन्यापासून या नाटकाची प्रॅक्टिस तिथं चालू होती. या दोन महिन्यामध्ये सरांना माहिती होतं की नक्की काय सुरू आहे. त्या नाटकाची स्क्रिप्ट सरांनी वाचली होती, ते नाटकाचं पात्र बघितलं होतं, त्यांची रंगीत तालीम बघितली होती. या सगळ्यामध्ये त्यांना काही वाटलेलं नाही आहे आणि तरी हे सगळे समाजापुढे त्यांनी दाखवलं. हे ते अशा पद्धतीचा बनाव करतायत की आमची एक अंतर्गत परीक्षा होती, पण अंतर्गत परीक्षेला कोणी असं जाहीर आवाहन करत नाही की तुम्ही आमच्या नाटक बघायला या. सगळ्या व्हॉट्सअप मेसेजवर असेल किंवा विद्यापीठाच्या हॉस्टेलमध्ये जाऊन त्यांच्या विद्यार्थ्यांनी असं सांगितलेलं आहे की आमचं नाटक बघायला या. त्यामुळे असा अंतर्गत कुठला विषय त्यांनी ठेवला नव्हता आणि हा एक सामाजिक कार्यक्रमच त्यांनी थोडक्यात ते केलं आणि हा ठरवून कार्यक्रम केलेला आहे. अशाच पद्धतीची वेगवेगळी कृत्य हे करत असतात. तर आता आमच्या ज्या प्रमुख मागण्या आहेत की एक धार्मिक भावना जी आमची दुखावली गेली आहे त्याबद्दल तर आम्ही नक्की कंप्लेंट पोलिसांमध्ये केलेली आहे. पोलिसांनी सुद्धा आम्हाला सहकार्य करून ती कंप्लेंट आता रजिस्टर केलेली आहे. तर विद्यापीठाकडनं आमची अशी मागणी की लवकरात लवकर हे जे दोषी आहेत त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचे दोषी ते एच ओ डी सर आहेत, भोळे सर, आणि त्याबरोबर गरुड सर, हे पण त्यांचा पाठिंबा होता. कारण गरुड सरांना आम्ही जेव्हा विचारलं की यामध्ये तुम्हाला काही आक्षेपार्ह वाटलं तर त्यांनी पण त्यांच्या बाजू ते जे काही विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांच्या बाजूचं मत त्यांनी मांडलं आणि हे सगळे हे दो जे दोघं प्राध्यापक दोषी आहेत, अजून कोण दोषी असतील ते सगळे त्यांच्यावर लवकरात लवकर कारवाई व्हावी. आम्हाला असं वाटतं की पाच दिवसाच्या आतमध्ये त्यांना निलंबन करावं तुम्ही, कारण हे ठरवून त्यांनी प्लॅन केलेला आहे. त्याचबरोबर हे जे विद्यार्थी आहेत, चुकीच्या पद्धतीने नाटकाचं लेखन आणि दिग्दर्शन केलेला जो विद्यार्थी आणि ती जी पात्र आहे या सगळ्यांना माहीत असताना त्यांनी ठरवून असा बनाव जो रचलेला आहे त्यांच्या विरोधात तुम्ही कारवाई करा, त्यांना पण रस्टिकेट करा. आणि इतर जे विद्यार्थी ज्यांनी मारहाण केली, त्याचबरोबर काही खोट्या अफवा पसरवण्याचं काम केलेलं आहे, ABVPच्या कार्यकर्त्यांनी कसं आमच्या विद्यार्थिनीला मारलं, त्यानंतर कसं आमच्या विद्यार्थिनीच्या अंगावर आला, ॲट्रॉसिटी टाकण्याचा सुद्धा प्रयत्न जो केलेला आहे तो सगळ्यांना माहिती आहे, पण तो सगळ्या आम्ही कार्यकर्त्यांनी मिळून हाणून पाडलेला आहे. कारण कुठेही आमच्या विद्यार्थिनी कार्यकर्तीला उलट सगळी ही जी काही धक्काबुक्की मारहाण झालेली आहे, आमच्या कुठल्याही कार्यकर्त्यांनी त्या विद्यार्थ्याला एकाही विद्यार्थ्याला हातसुद्धा लावलेला नाही. आम्ही सगळं आमचं जे मत आहे ते सगळ्यांसमोर मांडलेलं आहे आणि ते प्रेक्षकांना सुद्धा पटलं. प्रेक्षकांमधनं सुद्धा लोक अशी सांगत होती की हे सगळं चुकीचं आहे, आम्हाला हे पटत नाही. तर विद्यापीठ म्हणून तुम्ही लवकरात लवकर यावर काय कारवाई करा?
ऑलरेडी आमच्या मिटिंग चालू आहे. काही दिवसात सगळ्या गोष्टी आपण माहिती घेतो आहोत आणि लवकरात लवकर त्यांच्यावर जे दोषी असतील त्यांच्यावर कारवाई.
ठीक आहे, पण कारवाई मग लवकरात लवकर नाही सर, काय की आम्ही तर या समाजामध्ये जे वातावरण आहे प्रभू श्रीरामचंद्रांबद्दलचं पॉझिटिव्ह वातावरण आहे हे दूषित करण्याचा प्रयत्न ठरवून केला, तर यामध्ये आमची अशी मागणी तुम्ही लवकरात लवकर त्यांचं निलंबन करावं.
लवकर लवकरच, अगदीच लवकरात लवकर. हो हो हो.
जर पाच दिवसामध्ये निलंबन नाही केलं तर मग समाजामधले लोक पण येतील, फक्त ABVP म्हणून नाही, सगळा समाज म्हणून आम्ही इथं एक मोठं आंदोलन करू. अजून एक मिनिट सर, काही फक्त मागणी कोणाला असेल, काही जोडायचं असेल, तुषार, रंगा, अथर्व.
नाही सर, आता ज्यावेळी आपलं मागे बोलणं झालं होतं कीर्तन कार्यक्रमाला आपण विद्यापीठाने ऑफिशियली विरोध केलेला आहे आणि हे पत्रकावर आलं आहे. म्हणजे विद्यापीठ या कीर्तन कार्यक्रमाला जर विरोध करत असेल तर अशा पद्धतीच्या कीर्तन कार्यक्रमाचं पत्र आम्ही देतो, पोलिसांच्या उपस्थितीत मग आम्ही कार्यक्रम करू.
म्हणजे आपण हा विषय मागे
आता आपण जे महत्वाचा
आता पहिले हा विषय दोन्ही
करूया.
विषय त्याच्यावर आता नाही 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 आत्ताचा
विषय त्यासाठी आमच्या
नाही,
जो
आमच्या दृष्टीने दोन्ही महत्वाचे,
काय आहे की दोन्ही महत्वाचे
महत्वाचा विषय
दोन्ही महत्वाचे.
काय आहेत, कारण दोन्ही एका धर्माशी रिलेटेड आहेत, त्याबरोबर
हा, जर एका बाजूला कीर्तनाला विरोध आणि एका बाजूला जे नाटक सामाजिकरित्या दाखवण्यात आलं त्याच्यामध्ये अशा पद्धतीच्या शिवाय जर तुम्ही जर तो व्हिडिओ पूर्ण बघितला सर, आमच्याकडे पूर्ण व्हिडिओ आत्ता जो फिरतोय तो खूप कमी पार्ट आहे, पूर्ण व्हिडिओ जर तुम्ही बघितला ना सर, त्यामध्ये हे प्री प्लॅन करण्यात आलेलं आहे. त्यांना माहिती होतं की विरोध होणार, दांडके तिथे असण्याचं काही कारण नाही. आणि हे असताना त्या गरुड सरांना आणि त्या कुठले दुसरे भोळे सरांना एकाही टक्क्याचा रिग्रेट त्या ठिकाणी नाही.
आणि या सगळ्यामध्ये विद्यापीठ म्हणून आम्ही अजिबात अशी भूमिका घेतलेली नाही.
तुम्ही जर बघितलं, रिग्रेट अजिबात नाही आहे.
आम्ही विद्यार्थी म्हणून की या सगळ्यामध्ये विद्यापीठांनी विद्यापीठ दोषी, या सगळ्यामध्ये जे दोषी आहेत खरे त्यांच्यावर विद्यापीठाने कारवाई करा. विद्यापीठ प्रशासन म्हणून आम्ही कुठलंही तुम्हाला हे करत नाहीये. तुम्ही फक्त लवकरात लवकर त्या गोष्टीवर.
ओके, तुमच्या भावना कळल्या
व्ही सी सर, फक्त एक विषय, या नाटकाची गेले सहा महिने झाले प्रॅक्टिस चालू आहे असं भोये सर काल पोलीस स्टेशनमध्ये बोलतात. सहा महिने विद्यापीठात अशा प्रकारची प्रॅक्टिस चालू आहे, विद्यापीठ प्रशासनाचं लक्ष नाही आहे ललित केंद्रामध्ये की काय चालू आहे, एच ओ डींवर आपण निर्भर आहे. आणि सुनील भोये सर काल अशा वाईट पद्धतीने बोलले की जर हे नाटक मला माहीत असतं तर मी स्वतः देखील हे नाटक सगळीकडे पैसे वाटून किंवा तिकीट लावून हे नाटक आम्ही
त्यांचा हाच प्लॅन होता की तो.
ओके.